आज दिल्लीमध्ये धडाकेबाज निर्णय घेण्यात आलेला आहे आणि लाडक्या बहिणीला उद्या सकाळी 12 वाजता त्यांच्या बँक खात्यामध्ये 9600 रुपये जमा करण्यात येणार आहेत. म्हणजेच 9600 कोणासाठी, तर 9600 ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत एकही रुपया पडला नाही त्या माता भगिनींसाठी 9600 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींची आनंदाची बातमी अशी आहे की लाडक्या बहिणीला आता अर्ज करता येणार आहे. ज्या महिलांचा अर्ज रखडले आहे, ज्या महिलांना आतापर्यंत अर्ज केला नाही त्या महिलांना आता परत अर्ज करण्यात येत आहेत आणि त्यांचे फॉर्म अप्रूव्ह करून त्यांना लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहेत. पण लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक समस्या निर्माण होणार आहे. ती समस्या म्हणजे लाडक्या बहिणींनो, तुमचे जर दोन खाते असतील तर तुम्हाला त्या खात्याची समस्या येऊ शकते. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला त्या खात्याची KYC करणं खूप गरजेचं आहे आणि ते खातं तुमचं राष्ट्रीयकृत बँकेचं असणं खूप गरजेचं आहे. ही पण महत्त्वाची बातमी समोर येत आहे. माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेसाठी एक महत्त्वाचा निर्णय आज दिल्लीमध्ये बैठकीमध्ये झालेला आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक घोषणा केलेली आहे. ती घोषणा काय आहे ते पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची घोषणा आपण व्हिडिओच्या शेवटाला सांगणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आतापर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे हे 25 ते 30 तारखेच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये पडणार होते, पण काही तांत्रिक कारणामुळे ते पडले नाहीत. याचं कारण पण समोर येत आहे, म्हणजे लाडक्या भावाचा आपला शपथविधी अजून बाकी आहे, त्यामुळे लाडक्या बहीण योजनेचे पैसे पडण्यास अडचणी येत आहेत आणि ही अडचण लाडक्या बहिणीची 1 ते 2 दिवसामध्ये होणार आहे. म्हणजेच गुरुवारी लाडक्या भावाचा शपथविधी होणार आहे. शपथविधी होताच लाडक्या बहीण योजनेचा मार्ग मोकळा होणार आहे आणि लाडक्या बहीण योजनेचे पैसे प्रत्येक पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका. आचारसंहितेमुळे आणि निकालामुळे काही गोष्टी पेंडिंग होत्या आणि आता शपथविधीमुळे पेंडिंग आहेत, त्यामुळे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये लाडक्या बहीण योजनेच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. लक्षात घ्या, लाडक्या बहीण योजनेसाठी आनंदाची बातमी आहे की आता त्यांना नवीन फॉर्म भरता येणार आहेत आणि भरल्याबरोबर काही तासामध्ये तुमचे फॉर्म अप्रूव्ह केले जातील आणि अप्रूव्ह केल्याबरोबर तुमच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जातील. आणि हे पण अपडेट एक समोर महत्त्वाचं येत आहे, ते म्हणजे की ज्या बहिणींना आतापर्यंत 1 रुपया पडला नाही त्या महिलांना 1500 रुपयाप्रमाणे 5 हप्ते पडतील आणि एक हप्ता हा 2100 रुपयाचा पडेल, म्हणजे त्या महिलेला 9600 रुपये हे त्या महिलेला एक हप्ता पडणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. काळजी करू नका, येणाऱ्या 2 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर 9600 हे कोणाला पडतील याच्या याद्या पण जाहीर होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुमचा फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या. येणाऱ्या काही दिवसामध्ये याद्या लागणार आहेत. ग्रामपंचायतला तुमच्या जसे लास्ट टाइम याद्या लागल्या होत्या, पात्र ज्या बहिणी आहेत त्यांच्या याद्या ग्रामपंचायतला अंगणवाडीच्या सेवकाच्या भिंतीवरती त्या याद्या लागल्या होत्या, तसेच आता याद्या ह्या पात्र बहिणींच्या लागणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, तुम्ही फॉर्म भरा. फॉर्म भरल्यानंतर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये पात्र महिलांच्या याद्या लागतील, पैसे कोणाकोणाला येणार आहेत त्यांच्या पण याद्या लागल्या जातील. त्यामुळे महिलांनो, येणाऱ्या काही दिवसामध्ये लाडक्या बहीण योजनेचे 2100 रुपये जमा होतील. लाडक्या बहिणींनो, जाणून घ्या की पोस्ट खात्याव्यतिरिक्त जर तुमचं दुसरीकडे खाता असेल तर तुमच्या खात्याला, बँक खात्याला KYC करणं खूप गरजेचं आहे. कारण तसा नियम आलेला आहे की तुमचं बँक खातं आधार सीडिंगला असणं खूप गरजेचं आहे. तुमचं बँक खातं तुमच्या बँकेला आधार लिंक जोडणं खूप गरजेचं आहे. तुमच्या आधारला बँक जोडणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे काय होणार, जे DBT मार्फत जो तुम्हाला शासनाचा लाभ भेटणार आहे तो तुम्हाला लाभ भेटणार नाही. त्यामुळे जर तुमचं पोस्टा व्यतिरिक्त जर खातं असेल तर ते DBTला जोडणं खूप बंधनकारक आहे. ही एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. माता भगिनींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला काय डाऊट असतील तर कमेंट करून नक्की सांगा, ते डाऊट आम्ही सोडवण्याचे प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला आमच्याकडून जे काय माहिती पाहिजे असेल तर ती तुम्ही कमेंटद्वारे तुम्हाला भेटू शकते. काल दिल्लीमध्ये झालेल्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आम्ही जे वचन दिले ते पूर्ण करणार आहोत. लाडक्या बहिणीने आम्हाला भरघोस मताने निवडून दिलं, आम्हाला बहुमताने निवडून दिलं, त्यामुळे आम्ही लाडक्या बहिणीचं योजनेचं जे पैसे आहेत ते लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकणार आहोत आणि येणाऱ्या ही जी सुविधा आहे ती सलग 5 वर्ष तशीच राहणार आहे आणि ही योजना आम्ही बंद करणार नाहीत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. येत्या 5 वर्ष तुम्हाला 2100 रुपये प्रतिप्रमाणे आम्ही तुम्हाला पैसे देऊ आणि तुमच्या बँक खात्यामध्ये आम्ही एक्स्ट्रा पैसे टाकू, हे पण त्यांनी सांगितलं आहे. काही महिलांना दिवाळीमध्ये बोनस भेटलं तर काही महिलांना भेटलं नाही आणि ज्या महिलांना भेटलं नाही त्यांची यादी लवकरच जाहीर करू असं त्यांनी पण सांगितलेलं आहे. लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका. लाडक्या भावाचा शपथविधी झाल्या झाल्या तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. महिलांनो, अशाच व्हिडिओसाठी आणि असेच महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये महत्त्वाचे काही विषय समोर येणार आहेत, काही नियम येणार आहेत, ते नियम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आम्ही कामाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.